मनीषा हजारे ताई खूप कमी लोक असतील की बीडमधले त्यांना ओळखत नसतील. बीड जिल्ह्यामध्ये ते एवढे फेमस आहेत सगळीकडे आणि एवढं ते नॅचरली व्हिडिओ बनवतात एकदम. त्यांचे व्हिडिओ म्हणलं ना तर एकदम सहज व्हिडिओ असतात सगळे. तर तुमची रील बनवायची सुरुवात कशी झाली?
आमची का आमची रील बनवायची सुरुवात अशी झाली की सुरुवाती सुरुवातीला ऊस तोडायचं तर इकडून तिकडून बाया असायच्या, माणसं असायचे, तर माणसाला लाज वाटायची, म्हणायचं नग बाया लाज वाटत या कशाला काही अं, हे करायची म्हणून. पण एवढ्यामध्ये असं करता करता आम्ही भाऊराव कारखान्याला होतो आधी, भाऊराव कारखान्याला सोडला आणि शिवशक्तीला गेलात. मग शिवशक्तीला आमच्या दोनच गाड्या होत्या, दोनच गाड्या असल्यामुळे मग काय थोडंच मालकाला थोडंच अं, माणूस लाजत या, तसं काय लाजलं गेलं नाही. त्याच्यामुळे मग मालकाला म्हणायचं मालक बघा फिल्टर कसं लागलंय, कशी गोरी दिसायले, काहीतरी असं वेगळं वेगळं म्हणायचं. मग त्यांनी हसायचं मला. मग हसल्यावर अं, हे करता करता मग ते आमचे तर व्हिडिओ छान झाले, पण समोरच्या बघणाऱ्यांना बी आवडले, त्यांना वाटलं की खरंच छान आहेत, नैसर्गिक आहेत. म्हणजे ते मला काही कळत नव्हतं महागाला नैसर्गिक हे काय, पण आपलं धरायची रील सोडायची, ह्यांनी हसायचं उगं गमत म्हणून आम्ही व्हिडिओ काढले. पण असं वाटलं नाही कधीच की की त- सगळ्या महाराष्ट्राला पण व्हिडिओ आवडते आणि लय लांबवर लांबवर जाते. पण असे लोकांकडे व्हिडिओ गेल्यावर पुन्हा फोन यायले की ताई तुझे व्हिडिओ व्हायरल झाले असं तसं. मग मात्र घाबरले. व्हायरल म्हणजे मला वाटलं की असं करूनच आला काय की. मग घाबरले, चार दिवस मोबाईल अक्षरशः बंद तुला. आणि पुन्हा मग काय केलं, पुन्हा मग एका माझ्या भावाचा फोन आला, मला ताई व्हायरल म्हणजे काही रोग नसतोय, व्हायरल म्हणजे तुला लोक वळखायलेत, त्याच्यामुळे काय रील बिल बंद ठेवू काय नको, चालू राहू दे तुझी. मग अशी आमची सुरुवात झाली.
म्हणजे तुम्हाला व्हायरल झालं म्हणजे तुम्हाला वाटलं व्हायरल बिमारी झाली, रोग झाला.
बिमारी झाली, करुणा आला असं वाटलं मला, करुणा आला करुणा असं वाटलं मला.
अच्छा.
पण आपल्याला काय समजा जे गोष्ट माहित नसती ती जर गोष्ट अचानक समोर दिसली तर थोडक्यात सांगायचं जर म्हणलं तर आपण अंधाराचं कुठं चाललो आणि अचानक भूत दिसलं, भूत आहे का नाही माहित नाही, पण अचानक लोकांच्या ऐकण्यात असते ना भूत आहे असं आहे तसं आहे, पण ते माणूस जरी असलं तरी ते अंधाराचं चाललेलं असल्यामुळे ते माणूस जरी दिसलं तरी काय म्हणतो माणूस, हे शंभर टक्के भूतच आहे म्हणून घाबरत आहे. तसं ते माझ्या पुढं समजा झालं म्हणायचं. आपल्याला ह्याच्या सोशल मीडियाचं काय माहित नव्हतं आणि अचानक रील व्हायरल झाली, लोक आपल्याला अं, म्हणजे अं, जे आवडायला लागले त्यांना, समजा आपले व्हिडिओ आवडायला लागले, आपल्याला बघायला लागले, त्यांना म्हणजे हे चलत राहिलं, आपल्याला जे माहिती होत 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 हे माहिती झालं समजा.
तुम्ही खूप दिवसापासून कारखाना करता आणि याही वर्षी तुम्ही कारखान्याला जाणार आहेत जाणार आहेत ना?
जाणार.
तरी दिवाळी झाल्यानंतर जाणार आहेत वाटतं. तर तुम्ही दरवर्षी बैलगाडी टायर घेऊन जाता, तर लोकांची पण खूप इच्छा आहे की तुम्ही काहीतरी ट्रॅक्टर घ्यावा एखादं, आणि तुम्ही बैलगाडीवरचा व्हिडिओ टाकत असता, ते खूप व्हायरल पण होतात. तर लोकांचं मत आहे की तुम्ही ट्रॅक्टर घ्यावा, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगता?
ट्रॅक्टर करायला काय नाही एवढं, ट्रॅक्टर काय समजा करायचं म्हणलं तर काय लय अवघड नाही, पण त्याला माणसं लागतात, लोकांच्या जिम्मेदारी असतात. मुकदमाने आपल्याला पाच ते सहा लाख रुपये आपल्याला देतात. आपल्या घरामध्ये दोन जाड्या, समजा माझा मुलगा मुलाची जोडी, माझी मुलगी आहे, आमच्या दोघांची जोडी, आमची पाच सहा माणसं झाले, आम्ही काय चकडं करू शकतात, त्याच्यामध्ये काय अडचण नाही. आता उद्या मुलीचं लग्न झालं आणि अं, सुनबाईला समजा हे दिवस फिवस दिवस गेले तर पुन्हा राहिलं तर उरलं कोण, दोन पोरं दोन आम्ही. आणि लोकांना पैसे देऊन त्यांच्या मागं लागायचं, चल रे बाबा उठ, चल रे बाबा उठ काम करायला. त्या लोकांच्या मागणं न लागण्यासाठी आपलं उठायचं बैलगाडीच बरी आहे. दोन बैल, त्या बैल सांभाळायला बी सुख आनंद वेगळंच आहे. आणि त्यांना बोलायला पण एखाद्या दिवशी माणूस जर घरात कोणाची जर काही चिडचिड झाली तर माणूस त्या जनावरापाशी जाऊन बोलतो, बाबा तुझी मालकीण अशी बोलली किंवा तुझे मालक असे बोलले. त्या जनावराला सांगायला ते बोलत नसतोय जनावर, पण निदान ऐकून तर घेत आहे आपलं, म्हणून त्याच्यातच आनंद व्यक्त करायला भारी वाटतंय.
तुमची रील व्हायरल झाली त्या टायमिंगला, तर तुम्ही कुठं बाहेर गेलात, लोक तुम्हाला भेटतात, हे होतात, त्यावेळेस तुम्हाला अं, कशी फिलिंग येते? लोक म्हणतात तुमची व्हिडिओ बघतात आम्ही असं, तर तुम्हाला कशी फिलिंग येते?
त्या फिलिंगचं काय तर माहित नव्हतं, फक्त एवढं माहित होतं की काय एवढी मोठी माणसं आली आहेत, कधी माणसात गेला नाही. पहिले तर भीतीच वाटायची, मालक पुढं आणि मी त्यांच्या मागे पाहिजे, <laughs> ते काहीच कळत नव्हतं. मग दुसऱ्याने बोलायला लागले, काय व्हायला लागले, तर मालका म्हणायचं हो तुम्ही बोला, हो मला नाही, मी नाही बोलत, तुम्ही बोला. मग त्यांना बोलायला लावायचं. मग असं कधी का म्हणजे असं बोलत बोलत म्हणजे माणसाची ओळख होत असंच राहावं लागतंय. चार माणसात गेल्यावर असंच अं, राहते. तर समजत समजत आल्यावर आता काय वाटतं माहिती का, खरंच लोक बी आपली खरंच किती इज्जत करतात म्हणून.
खरंच करतात. आणि तुम्ही अं, एवढं स्ट्रगल करून, कारखाना करून एवढे रील हे बनवतात, तुमच्या चालू कामामध्येच तुम्ही तुमच्या रील बनवत असता, सगळे बघतात.
चालू काम.
तुम्ही असं त्याला काही रील साठी स्पेशल वेगळा टाइम देत नाही, चालू चालू कामामध्ये तुमचा रील बनवत असता आणि ते लोकांना आवडतात पण, लोक बघतात पण, आणि खरंच तुमचं काम आहे- एकदम भारी आहे.
काहीच काहीच नाही, काहीच चालू काम माहिती का, जे लोक पहिले, आता तर सगळेच चांगलं झालंय म्हणायचं. पहिली अशी गरिबी परिस्थिती होती की लय जास्तच, आमच्या आई वडिलाच्या ह्याच्यामध्ये तर जास्तच गरिबी होती. पण आता होईन त्याचं जे शिकलेत, नादर झाले, नोकरी करायला लागले, ज्यांच्या आईबापाने अर्धी भाकर खाऊन त्यांच्या लेकाला शिकून पुढे गेले, तर त्यांच्या समजा लेकराचं कल्याण झालं, त्यांनी तर केलंच काम. पण तसं आता आमचे आई वडील बी समजा गरीब होते, आम्ही बी आहेतच. पण अं, इथून पुढे बी माझा बी प्रयत्न असा राहीन की माझ्या लेकरासाठी बी मी काहीतरी करून दाखवीन, आपली गरिबी हटवा.
हम्म.
पण सगळ्यात जर मोठा आनंद असेल ना तर माझ्या माहितीनं बरं का, मी माझं सांगते, मला दुसऱ्याचं काय माहित नाही. सगळ्याला वाटतं की सुख असावं म्हणून, पण मला असं वाटतं की मी म्हातारी जरी झाले ना तरी माझ्या दोन भाकरीपुरतं मी कष्ट करावा. मेहनत केली का नाही की माणसाने की ते पुढे जाऊ शकतंय. असं नाही की आज समजा क- कुठली बी गोष्ट, आज थोडंसं नारळ आहे, आपण देवाला म्हणा किंवा घरात म्हणा कशाला तरी ते फोडून खाण्यासाठी का आणलंय आपण, ते आणलं जर थोडासा कोंब दिसला जर माणूस माणसा माणसाच्या मनात आलं का नाही की आपण हे खायला आणलंय आज हे नारळ, थोडंसं छोटंसं आहे, मग आपण ह्याला जर अं, त्या कम काय असतं ते थोडंसं भांड असतं त्याच्यामध्ये लावलं आणि ते वाढवून तर लावलं की असं माणसं जे वस्तू आहे की आणलंय आता फोडावून खावा, पण नाही ते फोडायचं आणि खायचं नाही, ते थोडंसं ठेवायचं, त्यात वाढवायचं, पाणी घालायचं, रोज मोठं करायचं. आणि ते जर मोठं झालं का नाही ते लगे आज लावलं की उद्या मोठं होत नाही, पाच वर्षांनी का होईना ते मोठं होतंय. आणि ते मोठं झालं का नाही की फळ शंभर टक्के देणार म्हणलं की देणार. तसं तुम्ही आज सुरुवात केली या, तुम्ही जर समजा ती जर सुरुवात अजून बी चालू ठेवली तर खरंच तुम्ही आमच्यासारखंच जगाच्या पुढे येताना खरंच छान राहील.
Thank you.
माझं एवढंच आहे की तुम्ही असं व्हिडिओ काढला ना तर असं सध्या म्हणायचं नाही त्यांना की व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, फॉलो करा.
तुम्हालाच म्हणतो मी.
का म्हणून तुम्ही जर कुठली गोष्ट महागाय गेलात ना दुनियाला तर कधीच देणार नाहीत ते, कधीच देणार नाहीत.
काहीच म्हणायचं नाही.
तुम्ही मागू नका कुठली गोष्ट, देणार नाहीत.
ते मागितलं होतं मुद्दाम नाही देणार.
तुम्ही मागितलं ना कुठली गोष्ट देणार नाहीत. फक्त तुम्ही काय करा माहिती का, जसं असन तुम्ही तसंच राहा. जर काही जर वेगळं मागं गेलं का ना, आता थोडक्यामध्ये की आता तुम्हीच म्हणलात ताई तुमचे व्हिडिओ तुम्ही जसं असन तसं तुम्ही टाकतात, व्हायरल होते, तर पण तसं मी कुणाला काही मागतच नाही. मी माझ्यापुरतीच व्हिडिओ बनवते, मला आवडते. आणि माझ्या नवऱ्याला बोलायला भांडायला
मागत नाही, मागायचं नाही, कवच मागायचं. आता तुम्ही कवा आमचे सगळं जे चॅनल आहे का सगळं बघा, आम्ही कोणालाच म्हणलो नाही तुम्ही आम्हाला
सगळ्याला म्हणायला ते आम्ही उभं बघण्यासाठी आम्ही ठेवलेलं आहे, तसंच ठेवलेलं आहे.
विशेष लय करा.
हे तर माहिती का <laughs> पहिल्या सुरुवातीलाच आमचं ते हा शिवशक्तीवरल्या साहेबांना लाईक करा, फॉलो करा असं म्हणून आम्ही दोघ जण गाडी भरायचं सोडून एक तासभर आम्ही दोन तास दीड तास सगळे रडकुंडे आले लेकर भरले टाकले आम्ही गाडी चिरडलो सगळे.
तो बी पहिल्या स्टार्टला तेवढंच म्हणलेलो होतं आम्ही, नाही तर आम्ही कवा कवा आ- असं म्हणाय असं असं म्हणाय
लय उशीर झाला, संध्याकाळी सहा वाजले म्हणले काय गरज होती का म्हणायची टाकायची. पण आम्ही असलं हसतो आज सध्या त्या व्हिडिओला हसतो आम्ही. आमच्या इंस्टाग्रामला आहे बघा ते, इंस्टाग्रामलाच आहे वाटतं जुन्या लक्ष्मीच्या आयडीला लयच हसतात अजून बी,
हम्म. इंस्टाग्रामला पहिला स्टार्टला तुम्हाला सांगतो सर, असं बोलायचं, कॅमेरा ओपन केला आता बाप्पा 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 असलं
<laughs>
लय हसत होतो आम्ही, लय हसायचो.
असलं हसायचं.
तुम्ही कधी त्यांना अडवलं नाही का की व्हिडिओ बनवू नका, की व्हिडिओ बनवणं बंद कर, असं कधी त्यांना बोलला नाहीत का?
नाही, आपण काहीच बोललो नाही. कारण का की आ- आम्ही जे दोघं आहेत ना त्या पहिल्यापासून आम्ही दोघंच आहेत.
हम्म. हम्म.
कारण आई मला आई वडील नाही, त्याच्यामुळे आम्ही कसलाच अं, म्हणजे तिला अडचण म्हणजे काहीच येऊन दिली नाही. कारण आम्ही दोघं सदा खुश असतो. मग आता ती काढायला लागली, त्याच्यामुळे आपल्याला कोणी विचारणार नाही, काढ म्हणलं.
तुमचा जसा फुल सपोर्ट आहे त्यांना, आणि तुमचा फुल सपोर्ट आहेच म्हणून आज ती त्या इथपर्यंत आलेले आहेत.
नाही, आपला फुल सपोर्ट आहे. हा, तिथवर आली.
आम्ही तुम्हाला इकडे भेटा येत होतात त्यावेळेस माझे सोबत जे होते ते बोलले, अरे त्यांचे किती अं, किती फॉलोअर्स म्हणलं, पाच लाख, पाच लाख फॉलोअर्स आहेत, ते आपल्याला बोलतील का, का त्यांना आधी फोन करून जायला पाहिजे, त्यांची अपॉइंटमेंट घ्यायला पाहिजे.
पाच लाख हा
पण तरी म्हणलं जाऊन भेटूयात. पण इथं आम्ही आलात, इथं आल्यानंतर जे तुम्ही आम्हाला अं, वागणूक दिली ती खरंच म्हणजे एकदम आमच्या मनाला हे झालं बरं का.
तितक्या आणि आम्हाला भेटण्यासाठी इतक्या लांबून आलात ते आम्हीच तुमचा धन्यवाद करायला पाहिजे. तुम्हाला न माहिती नसताना तुम्ही हुडकीत हुडकीत आम्हाला इथं आलात आणि तिथून तुम्ही हुडकत येऊन जर तुम्ही तुमची जर आम्ही हेडगळी करीत असताना तर ह्याच्यामध्ये माणूस की नाही. आप तुम्ही झालात, तुम्ही जरी मस्त मुंबईला पुण्याला जरी राहत असलात तरी तुम्ही आणि आम्ही एक मातीतला माणूस आहेत. त्याच्यामुळे आपण एकामेकाला आदर देणं, इज्जत देणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि आता डॉक्टर बी ते पार पाडीत आले आणि इथून पुढे सध्या ते मी पारच पाडीत राहणार.